तर पुढील कवयित्री आहेत माननीय Pradnya Londhe मॅडम.
नमस्कार, माझं नाव Pradnya Londhe. मी 11वीमध्ये शिकते सध्या, बार्शीमध्ये शिवाजी कॉलेजमध्ये. आता सध्या माझ्यासोबत माझे आई वडील आणि माझे सर आलेत, मोरे सर. माझ्या कवितेचं नाव आहे असा असतो बाबा. संसाराचा गाडा चालवत सगळ्यांच्या गरजा भागवतो. संसाराचा गाडा चालवत सगळ्यांच्या गरजा भागवतो. झटतो सतत सगळ्यांसाठी, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतो. सतत हसत राहतो, सतत हसत राहतो. डोळ्यात त्याच्या कधीच पाणी नाही. असते दुःख त्यालाही, पण कधीच तो दाखवत नाही. सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करत स्वतःची इच्छा विसरून जातो. सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करत स्वतःची इच्छा विसरून जातो. सगळ्यांना आनंदात ठेवत ठेवत स्वतःचा आनंद मात्र विसरून जातो. लेक असते लाडकी त्याची, लेक असते लाडकी त्याची, तिच्या सुखासाठी नेहमी धडपडतो. लेक असते लाडकी त्याची, तिच्या सुखासाठी नेहमी धडपडतो. जगासमोर तापट असलेला बाबा तिच्यासमोर शांत होतो. कधीच कोणती अपेक्षा नाही, कधीच कोणती अपेक्षा नाही. नेहमी तो कामात असतो, पण एकटेपणाचा मनात त्याच्या अश्रूंचा चाललेला हुंदका असतो. संकटात कोणत्याही नेहमी तो खंबीरपणे उभा असतो. संकटात कोणत्याही नेहमी तो खंबीरपणे उभा असतो. घरासाठी सगळ्या तो खूप मोठा आधार असतो. कितीही तापट असला, कितीही तापट असला तरी सगळ्यांना तो हवा असतो. कितीही तापट असला तरी सगळ्यांना तो हवा असतो, कारण हृदयात त्याच्या नेहमी प्रेमाचा थंडगार वारा असतो. कोणत्याही प्रसंगी लढायला तो नेहमी तयार असतो. कोणत्याही प्रसंगी लढायला तो नेहमी तयार असतो. म्हणूनच तर बाबा हा सगळ्यांचा सुपरमॅन असतो. म्हणूनच तर बाबा हा सगळ्यांचा सुपरमॅन असतो. असा असतो बाबा, असा असतो बाबा. तो कधीच लवकर उमजत नाही. बाबा विना आयुष्य कधीच पूर्ण होत नाही.
प्रज्ञाचा आपण सन्मान करूया. माननीय सोनल गोडबोले यांना मी नम्र विनंती करते. प्रज्ञाच्या आई-बाबांना एक नम्र विनंती आहे की आपण नक्की व्यासपीठावर यावं. Pradnya Londhe कवयित्री, तिचे आई-बाबा माननीय सोनल गोडबोले यांच्या हस्ते त्यांचा सन्मान.